नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep Swadhyayमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सर्वांसाठीच महत्त्वाचा असा विषय घेऊन आलेलो आहोत, ते म्हणजेच अर्ज कसा करायचा. तर अर्ज हा लहान विद्यार्थ्यांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांनाच करायला आला पाहिजे, सर्वांसाठीच उपयुक्त असा हा विषय आहे. तर आज आपण शाळा आणि महाविद्यालयासाठी सुट्टीसाठी अर्ज कसा करायचा ते आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, अर्जाचा विषय वेगवेगळा असू शकतो. तुम्ही तुमच्या कारणानुसार येथे विषय जे आहे ते टाकू शकता, बदलू शकता. आणि एकंदरीत एका पेजवर अर्जाचा मजकूर अशा पद्धतीने येतो, तुम्हाला येथे दाखवलेला आहे. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, आपण अर्ज पाहूयात. प्रति तुम्हाला कोणास अर्ज करायचा आहे त्यांचे नाव म्हणजेच माननीय वर्ग शिक्षक सर, सरस्वती विद्या मंदिर, बामणी, तालुका जिल्हा नांदेड. तुम्ही ज्या दिवशी अर्ज करत आहात त्या दिवशीची तारीख. विषय 3 दिवसाची रजा मिळणे बाबत महोदय, सर असतील तर महोदय आणि मॅडम असतील तर महोदया लिहायचं. वरील विषयास अनुसरून मी विनंतीपूर्वक अर्ज करतो किंवा करते की मला कालपासून ताप व सर्दीचा त्रास होत आहे. डॉक्टरांनी मला औषधोपचारांबरोबरच विश्रांती घेण्यास सांगितले आहे, त्यामुळे मी काही दिवस शाळेत उपस्थित राहू शकत नाही. कृपया आपणास विनंती आहे की माझी दिनांक 12/8/2023 ते 14/8/2023 या तारखेपर्यंतची रजा मान्य करावी. तुम्ही तुम्हाला रजा घ्यायची आहे त्या दिवशीची त्या दिवशीपर्यंतची तारीख येथे टाकू शकता. मी आपल्याला संदर्भासाठी आवश्यक वैद्यकीय प्रमाणपत्र कागदपत्रे जोडली आहेत. मी तुम्हाला खात्री देतो की मी शाळेत परत येताच सर्व चुकलेला गृहपाठ आणि अभ्यासक्रम विषय शिक्षकांच्या व वर्गमित्रांच्या मदतीने पूर्ण करेन. आपल्या सहकार्याबद्दल धन्यवाद. या पद्धतीने अर्ज लिहायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि तुम्ही येथे तुमच्या कारणानुसार, जसे तुमचे काही कारण आहे सुट्टी घेण्याचे, त्यानुसार तुम्ही येथे मजकूर लिहू शकता. तर आपला आज्ञाधारक किंवा आपला विश्वासू विद्यार्थी अशोक चव्हाण, येथे तुमचे नाव लिहायचे आहे अशोक चव्हाणच्या जागी. वर्ग जे आहे तुमचा ते 6वा अ आणि तुमचा हजेरी क्रमांक आणि तुमची इथे सही करायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही अर्ज लिहू शकता. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्कीच कमेंट करून कळवा. खेळा, खा, अभ्यास करा, खूप मस्त राहा, खूप आनंदी राहा. Dnyandeep Swadhyayला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना देखील नक्की नक्की आणि नक्की शेअर करा. तुम्हाला पुढील शैक्षणिक वाटचालीस गुड लक मित्रांनो.